Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटे 5:30 वाजता नियोजित महापौर निवास मैदान, निगडी प्राधिकरण येथे दीपावली निमित्त सुप्रसिद्ध गायक राहुल देशपांडे यांच्या सुरेल गाण्यांची मैफिल आयोजित करण्यात आली आहे. विनामूल्य असलेल्या या सुश्राव्य महाफिलीचा लाभ सर्व नागरिकांनी आवर्जून घ्यावा असं आवाहन आयोजक माजी महापौर शैलजा मोरे आणि भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेशच्या अनुप मोरे, भाजपा पदाधिकारी सलीम सिकलगार, अरुण थोरात आणि अतुल इनामदार यांनी केलं आहे. अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.